गेले अनेक दिवसापासून आम्ही एक समाजमनाचा कानोसा घेतोय. खरं थकलेल्या पाहुण्याला आधार देण्याचं काम होतं आणि म्हणून ठाण्याच्या कोपरीमध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सिग्नलला अठरा आणि बावीसशेच्या उंबरठ्या असणाऱ्या बायका आणि मुलं भीक मागतायत, पण मात्र ब्याऐंशी उंबरठ्यावरच्या आजी आपण ठाण्यातील कोपरीमध्ये असतील ह्या आजी मात्र इथं आपण बघू शकतो भाजीचा व्यवसाय करतायत. एकीकडे समाजमनाचा जो कळस आहे तो ढळलेला बघायला मिळतोय आणि दुसरीकडे मात्र अशी माणसं आहेत ती समाजाला प्रेरणा देतेस आणि म्हणून आपण कोपरीमध्ये पोहोचलो आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण मुंबईच्या शहरामध्ये सिग्नलच्या विविध ठिकाणी अठरा आणि पंचवीस आणि तीसच्या उंबरठ्यावर असणारे तरुण आणि तरुणी भीक मागतायत. पण मात्र कोपरीतील आपण ह्या अष्टविनायक चौकातील एक आपणाला ब्याऐंशीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या आजी आपण बघितल्या. त्या आजी ह्या भाजी व्यवसाय करतायत, आपली सून, आपलं कुटुंब आणि या संपूर्ण संसारामध्ये या काम करतायत. ब्याऐंशीच्या वर आजी, आपलं नाव काय?
विमलबाई काय आहे?
आज विमलबाई काळे ह्या आई आहेत, ह्या ब्याऐंशीच्या उंबरठ्यावर असून ठणठणीत आहेत, भाजी विकण्याचं काम करतायत, स्वाभिमानाचं जीवन जगतायत. आई, जर तुम्ही ब्याऐंशीच्या उंबरठ्यावर असणारे आजी जर काम करताय, दिवस रात्र जर काम करतायत, तर रस्त्यावर तरुण वर्ग आणि काही बायका भीक मागतायत, अशांना तुम्ही काय सांगाल?
हा, मी सांगेन की मी वाईट वाटतं का असं काम कर, काम करून खा, भिकनी मागा.
तरुणाने हा संदेश घेणं गरजेचं आहे. सिग्नलवरती भीक मागणारे हातपाय धड असताना सुद्धा सिग्नलवरती आणि मुंबईच्या परिसरामध्ये, ठाणे शहरामध्ये भीक मागणाऱ्या तरुणींनी आणि तरुणांनी मात्र ह्या आजींचा आदर्श घेणं गरजेचं आहे. कोरोनात काही नाही झालं,
काय काय झालं किती आली विचारून घ्या.
तिच्या बरोबरच्या दहा ते पंधरा स्त्रिया
मग कोरोनात मास्क वापरलं की नाही?
नाही वापरलं ना मांस वापरलं सगळं.
वापरला ना, पण इथं घाबरली नाही.
घाबरले नाही पोलीस लोक,
ते म्हणतात ना, जो डर गया वो मर गया.
डरली नाही मी. पोलीस लोक मला चहा प्यायला पैसे, म्हातारी कठीण आहे म्हणे.
पोलीसवाले पैसे देतात. <laughs>
तर अशा आमच्या ब्याऐंशीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या आजी आहेत. खरं जगण्याची तळमळ काय असते, जगण्याची दिशा काय असते? जर अठरा आणि बावीसच्या उंबरठ्यावरचा तरुण जर भीक मागून खातो, तर ब्याऐंशी आणि ऐंशी आणि पंच्याऐंशीच्या उंबरठ्यावरच्या आजी जर कष्ट करून खात असतील, तर रस्त्यावर भीक मागणाऱ्या माणसाने यांची प्रेरणा घेणं तेवढंच गरजेचं आहे.
हे बा एका इष्टी होतं.